मित्रांनो, आज आहे अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण संपूर्ण मुहूर्त ज्या दिवसाला मानले जाते तो हा खूप मोठा दिवस आहे अक्षय तृतीयेचा. मित्रांनो, आज तुम्ही संध्याकाळी एकवीस वेळेस फक्त हा मंत्र बोला. तुमच्या मनात जे असेल ते तुम्हाला लगेचच मिळेल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, आजच्या दिवशी भरपूर गोष्टी केल्या जातात. पितरांना तर्पण दिले जाते, घास टाकला जातो, लक्ष्मीचे पूजन केले जाते. त्यासोबतच नवीन वस्तू, सोने चांदी खरेदी केले जाते किंवा कोणते तरी शुभ व्यवहार केले जातात. कारण आपण जेव्हा मुहूर्त बघून काही कार्य करतो तर आजच्या दिवसाला मुहूर्त बघण्याची गरज नसते आणि वर्षातून जो सगळ्यात मोठा दिवस असतो शुभ मुहूर्तांमध्ये तो हा आजचा दिवस आहे. तर तुम्हाला कोणतेही शुभ कार्य, शुभ कामं, कोणते व्यवहार किंवा काही खरेदारी करायची असेल तर आज संध्याकाळपर्यंत तुम्ही मुहूर्त न बघता सुद्धा ते करू शकतात. आता आपण मंत्र बघूया. हा मंत्र तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचा आहे. संध्याकाळी साडेसहा किंवा सात वाजेच्या दरम्यान अगरबत्ती दिवा लावायचा. हात जोडून स्वामींना, लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची. बरकतसाठी, अडचणी दूर करण्यासाठी, पैसा, सुख समृद्धी टिकण्यासाठी, शांतता, आरोग्य मिळण्यासाठी हात जोडून प्रार्थना करायची आणि एकवीस वेळेस, कमीत कमी एकवीस वेळेस या मंत्राचा जप करायचा. जास्तीत जास्त जमत असेल तर एक माळ तुम्ही करू शकता. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्र जप मध्ये सहभागी होऊन हा मंत्र जप पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने करू शकतात. तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना लक्ष्मी माता आणि स्वामी महाराज पूर्ण करतील. हा मंत्र काही असा आहे. ओम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम महालक्ष्मी नमः. मित्रांनो, अगदी सोपा परंतु खूप शक्तिशाली चमत्कारी महालक्ष्मीचा हा मंत्र आहे. या मंत्राचा जप कमीत कमी एकवीस वेळेस आज संध्याकाळी तुम्ही करायला अजिबात विसरू नका आणि तुमचं मागणं सुद्धा मागायला विसरू नका. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.